फोरव्हिलर वाहन चोरी करणारे दोन आरोपी टिटवाळा येथून जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चारचाकी व मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत. इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दिनांक 2 मार्च 2025 रोजी इको फोरव्हिलरबाबत चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूच्या व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना सदर गुन्ह्यातील फोरव्हिलर दोन आरोपितांनी चोरली असून त्या आरोपी व फोरव्हिलर ही साईराज चाळ, इंदिरानगर, टेकडी खजांची, शहाबाबा दर्गाकडे जाणाऱ्या रोडवर, टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी वर नमूद पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने लागलीच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे व यशवंत बेटकोळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन असे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टिटवाळा, जिल्हा ठाणे येथे जाऊन तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे सापळा लावून संशयित प्रभास राजूसिंग जुन्नी, वय 27 वर्ष, राहणार साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे आणि सोनूसिंग साकूरसिंग तिलपितिया, वय 22 वर्ष, राहणार आजवा रोड, एकतानगर, वडोदरा, गुजरात, हल्ली मुक्काम साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांना पकडून त्यांच्या ताब्यातून चोरी केलेली इको कार क्रमांक MH 15 GX 0212 व गुन्हा करताना वापरण्यात आलेली बजाज पल्सर 220 मोटारसायकल क्रमांक MH 04 GB 7719 असा एकूण 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी यांनी दिलेल्या कबुलीवरून इंदिरानगर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपितांना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेटकोळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.